तुमच्या दावणीला बादशाह कोणाला बोलतात?
मोठा आणला.
काय बोलशील, पाखऱ्या कसा जिंकला आज?
पाखरा चांगला जिंकला.
का बैलगाडी क्षेत्रात फक्त भांडणं आणि हे होत नाही आणि किंवा ही माणसं काही वाईट नाहीत. एकता पण दिसून आली, पण काही आले नाही, त्याबद्दल थोडीशी खंत वाटली.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक जयदादा पाटील आज छान असं या काकडवालच्या मैदानामध्ये पाखऱ्या आणि पाखरेसोबत कोण पळवला दादा?
साजन दिनेश शेठ पाटील खार्डी यांचा.
यांचं साजन. छान गाडी पळाली. कसं काय नियोजन घडून आणला?
ते काय आमचा घरचा संबंध आहेत, त्याच्यामुळं ते त्यांनी फोन केला परवा दिवशी काल का बैल आम्हाला पाहिजे, बैल दिला एका मिनिटात. मी कोणाला पण बैल म्हणजे नाही कोणाला बोलत नाही, हारच्यावरती काही होऊ शकत नाही, फक्त माणसाचा हा त्याच्या पलीकडे काही होऊ शकत नाही, पण माणसाचा मन दुखवायचा नसतो.
बरोबर आहे, कुठेतरी झाली तरी हारच होईल. बरोबर.
म्हणून बैल कोणालाही माझा कोणी पण फोन करा, प्रत्येकाला बैल भेटेल.
आणि गाडी कशी पळाली पाखरे आणि साजनची?
सुंदर गाडी पळाली.
आणि ड्रायव्हर कोण बसवला?
ड्रायव्हर आता कोण होता ना, मी पण जस्ट आलेलो घरनं, सुट्टाला गाडी आम्ही बाहेर दोघं जण उभा राहिलो ना, बघितली गाडी.
चला, जो पण कोणी असेल त्याला अभिनंदन.
अभिनंदन त्या ड्रायव्हरला.
आणि नक्कीच बघा, प्रत्येक गाडा मालक येत असतं आपल्या कपाळाला जो गुलाल लागतोय त्याच्यासाठी.
हा
एक मैदानामध्ये आल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते आपला बैल गुलालामध्ये राहावा. समोरची गाडी पण खूप छान होती, तिच्याविषयी काय बोलाल?
कोणाची होती बहुतेक पप्पू शेठ होती, मला पण एवढा अंदाज नाही पण सांगतो. त्यांची पण गाडी सुंदर पळाली आणि पाखरेची गाडी पण सुंदर पळाली. मैत्रीपूर्ण लढत झाली, त्या लढतीत पाखरेने विजय मिळवला.
पाखऱ्या पहिल्यांदाच या काकराच्या पाठीमध्ये पळाला का?
हो, पहिल्यांदा पळाला. आणि आमचे म्हणजे त्या बैलाचा एक विशेष सांगतो तुम्हाला मी, का जो आमचा मित्र आहे राहुल सालुंके इंजिनियर पेठनाका आणि समीर भैया इस्लामपूर यांचा बैल आपण म्हणजे विकत घेत होतो. तो बोलतो दादा आमच्याकडे बैल नाही, तर बैल मला अख्खा लिहून दिलेला जाई, म्हणजे यो बैल जिंदगीत विकायचा पण नाही आणि काय नाही, मुंबईला तुमच्याकडे पलवायचा ना घाटावर आमच्याकडे पलवायचा, अशा हिशोबाचा बैल आणलेला आहे. त्यांचे मनापासून समीर भैयाचे आणि राहुल इंजिनियरचे मनापासून धन्यवाद करतो मी.
म्हणजे इतका विश्वास, मला वाटतं हे कुठेतरी घडलंय ते पाठीमागं आपल्या गाडीवर असलेला मोठा सोन्या.
सोन्यामुळे सोन्याच्या मागे बैल पाहिजे तुम्हाला, आणि त्यांनी आता 10.5 लाख रुपयाला मोठी खरेदी केली आणि तो पण बैल लगेच घेऊन या त्यांनी सांगितलंय. पण आमच्या इथे लग्न असल्यामुळं आम्ही 10 तारखेच्या नंतरच बैल उतरू, म्हणजे 14 तारखेपर्यंत आमच्या घरचेच लग्न आहेत, त्यानंतर बैल उतरू. कारण तो पण बैल बोलतोय शेठ तुम्ही घेऊन जावा, तो पण बैल आणि सोन्याचा फोटो त्यांच्या प्रत्येक आपला बॅनरवर आणि माझा नाव असतो, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन.
जी काकरवालची पाठी होती 2-4 दिवसापूर्वी, म्हणजे अशी मागचा मैदान झाला तर चर्चा होती पाठी व्यवस्थित नव्हती कुठेतरी, त्याही सुद्धा मान्य केली.
डावीच्या गाड्या देत होते.
हा बरोबर आहे, पण कुठेतरी ते चांगला बदल घडून आणला.
चांगला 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 बदल, एक नंबर फाटी पळायला आहे बैलांना आणि खूप सुंदर मऊ रान आहे बैलाला पळायला. मोठा सोन्याचा इथे जाम पळेल.
मग एखाद्या आता मैदानामध्ये मोठा सोन्या पण येऊ दे.
फेरा टाकू आपण 100%.
नक्कीच. आणि आता वरतीच आहे ना मोठा सोन्या?
सकाळी येईल,
उद्या सकाळी येणार आहे.
सकाळी येईल, सकाळी येईल.
नक्कीच. आणि बघा अखंड महाराष्ट्र गाजून आज मुंबई गाजवतोय, इतका गाजून सुद्धा त्याला प्रसिद्धी आणि त्याला बोलवणं जिथं जाईल तिथं बोलवणं
हो, मग त्या आधीच बैल मी तिकडे ठेवलेला, कारण सारखे आमंत्रणच आहेत त्याला तिकडे. फार याच्यापासनं धाराशिवपासनं गेलता बैल. आता उद्या पण लग्नालाच बैल आहे पुण्यात, परत 3 तारखेला आहे, परत 6 तारखेला आहे, 5ला पण होता, पण 5ला मी सांगितलं आमच्या घरात लग्न आहे. मग आमच्या घरात पण माझ्या बड्डेला बैल आणून नाही दिला त्यांनी, का तुमच्याकडे असतो बैल, आम्हाला मैदानाला बैल पाहिजे. मग तिथं प्रमुख पाहुणे म्हणून पाठवला.
म्हणजे एखादं सेलिब्रिटी म्हणतात ना की हिरो असेल तर हिरोपेक्षा जास्त महत्व आपल्या सोन्याला.
हा, हिरोपेक्षा हिरोला फक्त काय फिल्म सिटी जाणतो, याला 6 म्हणजे 14 देशात सोन्याची ओळख आहे.
बोलक आहे. आणि खरोखर छान गाडी पलवली. बघा आज नियोजन म्हटलं तर आपल्या पाखऱ्याचा खूप छान नियोजन. आता तुम्ही मगाशीच उल्लेख केला
सोन्याचा आशीर्वाद आहे पाखऱ्या मागं, त्याच्यामुळं पाखऱ्या आणि पाखऱ्याच्या मागं जी बी बैल माझ्या इथे होतील ती सोन्याच्या समजा याच्यावर होणार, म्हणजे आशीर्वादात होणार.
आणि आता मागे काही आपल्या दावणीला ना एक छोटा सोन्या म्हणजे सुंदर बैल हा कुठेतरी त्याचा पण एक चांगला गुलाल झालेला आहे.
त्याने 3 गुलाल केले नेल्यापासून, एक पहिल्यांदा नेल्या 2 नंबर केला वेसल्याच्या मैदानात, परत बाहेर इथं धाराशिवला 1 नंबर आजच वासरू घेऊन केला, 1 तोळा सोन्याची बक्षीस होती. त्याच्यानंतर तिथं कंटिका काही नाव होता, तिथं 2 नंबर केला.
म्हणजे दावण आपली गुलालातच.
सोन्याचा आशीर्वाद आहे, सोन्याचा आशीर्वाद त्यांना पळायचाच आहे.
बरोबर आहे. आणि छोटा बछडा कसा आहे आता उज्ज्वल?
सोन्या छोटा बकरा एकदम व्यवस्थित आहे. पुढच्या वर्षी या टायमाला भेटेल तुम्हाला बघायला, फेऱ्यात तरी भेटेल, शर्तीला नाही भेटला तरी.
नक्कीच. आणि बरोबर आहे. आणि आता खूप सारे मैदान, आता बघा कोरेगावचा हिंद केसरी मैदान कुठेतरी मला वाटतं तिथं तुम्हाला पण पळायचं असतं, पण नक्कीच आता
नाही, आम्ही तिथं पळणार आहे. पहिरा चांगला केला आहे आणि महत्वाचा म्हणजे मी जाणार नव्हतो, पण सुरेश पैलवान आहेत वर्धनगडचे, एकदम जुने माणूस आहेत आमचे, आणि त्यांनी बंगला बांधला आहे आणि त्याची मुलं दोन्ही आर्मीच आहेत आणि त्यांची इच्छा होती 6 फुटीचा बैलाचा फोटो म्हणजे पुतळा बंगल्यावर लावायचा, त्याच्या उद्घाटनासाठी मला बोलवलेलं आहे आणि मी तिथे जाणार आहे.
नक्कीच म्हणजे कोरेगावला तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल.
3 तारखेला त्यांची पूजा आहे, 2 तारखेला मैदान आहे, मग ते दोन्ही मी करून येणार आहे.
बरोबर आहे. आता सीझन संपत आलेली आहे आपली, काय बोलाल म्हणजे कशी झाली ही सीझन?
सीझन खूप चांगली झाली, फक्त काय होतं आहे का माहीत, एकामेकाने म्हणजे बैलगाडा मालकांनी जो निकाल देतात म्हणजे पंच कमिटी, ते काही कोणाच्या नंदीवर अत्याचार करत नाही.
पंच कमिटी.
पण प्रत्येकाने समजून घ्यायचा का बाबा चला निकाल दिलाय ना तो मंजूर करायचा. आता माझ्या दोन पेंडिंगच्या रेस होत्या, मी बघायला पण नाही गेलो. अविनाश शेटला सांगितलं जो निकाल असेल तो निकाल मला मान्य आहे, तुम्ही द्याल तो निकाल मला मान्य आहे. आणि आमच्या दोन्ही रेस बारक्या सोन्याच्या, म्हणजे बारक्या सोन्याचा तोंड दिसत होता आणि त्यांच्या दोन्ही बैलांची दिसत होती. तर मला हार मंजूर आहे, मी हार मंजूर केली.
आणि याला
कारण मी घरी आल्यानंतर बघितला, तिथे बघितला नाही मैदानात. आपला अविनाश शेटला सांगितलं तुम्ही जो निकाल द्याल तो आम्हाला मान्य आहे. तसं प्रत्येक बैलगाडा मालकांनी विश्वास ठेवा कमिटीवर आणि तो जे निकाल देतील ते काही कोणावर अन्याय करणारे नाही आहेत आणि कोणाच्या नंदीवर अन्याय तर होणारच नाही. जो करील ते स्वतः सांगतात, जो करील अन्याय त्याच्या नंदीचा काय त्यांना पाप लागेल ते स्वतः पण सांगतात.
बरोबर आहे. आणि 2-4 दिवसापूर्वी आपल्या आबा शेवाले आणि जे पैलवान आहेत त्यांची बाईट पण पडली. कुठेतरी बघा संघटना ज्या वेळेला पाठीशी उभी राहते तर गाडा मालक
बघा, आपली ज्या संघटनेने जो हेल्मेटचा सक्तीचा हे केला किंवा आपला सक्तीचा हे झाला, त्याच्यावरनं तिकडं म्हणजे आपल्या सातारा भागात, कराड, सांगली भागात, कोल्हापूर भागात, सोलापूर भागात त्यांनी पण हेल्मेट सक्तीसाठी हे केला. कारण प्रत्येक ड्रायव्हरांनी आहे ना विमा आणि हेल्मेट वापरायला पाहिजे. प्रत्येकाची सेफ्टी आहे. आपल्या मागे आई, बहीण, भाऊ, वडील, मुलं आहेत, बायको आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्याची काळजी करायला पाहिजे आणि विमा पण उतरवायला पाहिजे, इन्शुरन्स. आणि त्याच्या पलीकडं मी सांगतो, जे आपल्या इथे म्हणजे निषेध केला आपण पाकिस्तानचा, तो अख्खा म्हणजे दुनियाने बघितला आणि सर्वांना समजला का बैलगाडी क्षेत्रात फक्त भांडणं आणि हे होत नाही आणि किंवा ही माणसं काही वाईट नाहीत. त्या दिवशी जे बैलांवर चित्रलेखन केलेला तो म्हणजे मोठ्या मोठ्या बातम्यांना बाहेर देशापर्यंत गेला. मग त्याच्यात आपल्या अखिल बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य याच्या वतीने मला अभिमान वाटतो.
आणि कुठेतरी सर्वांची एकता पण दिसून येते.
एकता पण दिसून आली, पण काही आले नाही त्याबद्दल थोडीशी खंत वाटली. कारण बघा, आपण शर्ती रोज खेळत असतो, पण थोडा आपण देशासाठी किंवा आपल्या माणसासाठी वेळ काढू शकतो.
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेत, छोटा आता बाबू आहे त्याला विचारतो दोन शब्द. काय बोलशील, पाखरे कसा जिंकला आज?
पाखरा चांगला जिंकला.
बघितली तुम्ही गाडी पलताना कसा पळाला?
हां. चांगला.
इकडे कॅमेरा का बघ, चांगला पळाला ना?
हां.
काय वाटतं तुला, मोठ्या सोन्यासारखा होईल का तो?
हां.
तसंच होईल ना?
हं.
वरती बघ, वरती
बरोबर आहे. आणि काय गुलाल गुलाल पण खूप लावले अंगावर, आनंद वाटतो का तुला गुलालाचा?
मला गुलाल घेऊन
हं.
गुलालाचा बादशाह आहे ना नक्कीच, मोठा सोन्या. आणि सोन्याच्या नंतर भरपूर सारी आता पाखऱ्या सुंदर.
अशी कर, अशी कर बापसारखी, अशी कर अशी.
तुमच्या तुमच्या दावणीला बादशाह कोणाला बोलतात?
मोठा आणला.
मोठ्या सोन्याला ना. आणि कसा आहे आता सोन्या उद्या येईल, तू भरपूर दिवस झाला बघितलं नाही ना,
रोज सांगतो मला.
उद्या येईल हा का तुझ्यासाठी भेटीला तो. बरोबर दादा, खूप छान अशी माहिती दिली तुम्ही आणि एक मेसेज पण दिला की आज आपला हा बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणा रायगड पालघर अखंड महाराष्ट्र राज्य हा जर एकजुटीने आला तर नक्की आपण काय पण वेगळं चित्र काढू शकतो.
नाही, अख्खा संघटना आहे ना एक नंबर. आपला अध्यक्ष आहे ना, उपाध्यक्ष, खजिनदार, सर्व जी मंडळी आहेत ना, विकास दादाचं तर मी अजून धन्यवाद मानतो विकास खानावळकरचे, कारण बिचारा अहोरात्र तो काय काम करत असेल का नसेल मला वाटत नाही, फक्त तो प्रत्येकाला उत्तरच देत राहतो. कारण त्याची काम धंदे सोडून म्हणजे आपल्या संघटनेसाठी एवढा तो झटतो, तरी पण आपल्या संघटनेची म्हणजे जी बैलगाडी क्षेत्राची माणसं आहेत ते यांना थोडा तरी तेवढा कळायला पाहिजे का माणूस तो काम धंदे त्याचे सोडून आपल्यासाठी तो अहोरात्र मेहनत करतो आणि त्याला सारखे प्रश्न करीत असतात. अरे भावांनो, तुम्हाला एक सांगतो, जो निकाल दिलाय ना तो निकाल प्रत्येकाने मान्य करा. जसा मला मान्य होतो ना तसा प्रत्येकाने मान्य करा. ही बैलगाडी संघटना जर ही आपली संघटना नसती ना तर रोज इथे कुस्त्या झाल्या असत्या, कुस्त्यांचा आखाडा बाजूला करायला लागला असता किंवा सुतावर कुस्त्यांचा आखाडा घ्यायला लागला असता, एवढी भांडणं झाली असती.
बरोबर आहे, म्हणजे बैल बरोबर आहे,
पण हे संदीप माली अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्वांची नावं घेऊ शकत नाही, यांच्यामुळे चांगला आपल्याला दिवस आलेले आहेत, नाही तर एका मिनिटात या शर्ती क्षेत्र बंद होऊन जाईल आपलं.
बरोबर आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की सहकार्य करा सर्वांना.
हा, सर्वही सहकार्य करा. जो निकाल दिलाय मला मान्य असतो ना, मग सर्वांना पण मान्य करा.
बरोबर आहे,
काही कोणावर राग दोष करू नका. ते काय त्यांची काय भावकीतले नाहीत किंवा त्यांचे दोस्त नाहीत, त्यांचे पैरेकरी नाहीत. फक्त एक विचार करायचा, बाबा नंदीवर ते म्हणजे अन्याय करणार नाही, एवढा फक्त तुम्ही मनाने धरा, बस. सर्व कार्यक्रम व्यवस्थित आपले चालू आहे.
चालेल, धन्यवाद आणि लवकरच भेटू.
धन्यवाद.